भारतीय जनता पार्टी नवी मुंबई कायदा आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा advMangalGharat यांच्या पुढाकाराने आणि आर्यवर्त फाउंडेशन तसेच सेंटर फॉर साईट यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी आणि लेझर मोतीबिंदू ऑपरेशन शिबिराचे आयोजन नेरूळ येथे करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घेतला. या शिबिरात नागरिकांच्या डोळ्यांची तपासणी करण्यात आली, तसेच गरजूंना मोतीबिंदूच्या लेझर शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली.
आज भारतीय जनता पार्टी, आर्यवर्त फाउंडेशन आणि शिवम I care centre म्हणजे सेंटर फॉर साईट या तीन संस्थांच्या माध्यमातून आम्ही आज मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि 11,000त फक्त संपूर्ण मोतीबिंदू ऑपरेशनचं शिबिर आज आयोजित केलेलं होतं. या शिबिरासाठी आम्ही जास्तीत जास्त नागरिकांना याचा फायदा घ्यावा यासाठी आवाहन केलेलं होतं आणि त्यानुसार याचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिरासाठी लाभलेला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उद्घाटक आणि निमंत्रित म्हणून जे उपस्थित राहिले ते आमचे माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत साहेब, आताचे पीठासीन अध्यक्ष आमचे जिल्हाध्यक्ष श्री राजेश पाटील साहेब, आमचे प्रदेश उपाध्यक्ष वर्षाताई भोसले, आमचे विधानसभा समन्वयक प्रभारी श्री निलेशदादा म्हात्रे, आमचे मंडळ अध्यक्ष सुधीर जाधव, सुधाकर पाटील साहेब ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष आणि कुणाल महाडिक नेरूळ मंडळ अध्यक्ष, तसेच विनायक गिरी साहेब, आमचे शेवाळे साहेब, सलमा मुलानी मॅडम, झरे मॅडम, अंकुर जयस्वालजी, अशा सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आज इथे येऊन या कार्यक्रमासाठी हजर राहून माझं मनोबळ वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच आमच्या सर्व नागरिकांना इथे जे जे शिबिरासाठी आलेले आहेत त्यांना सर्वांना शुभेच्छाही दिलेल्या आहेत आणि असाच कार्यक्रम आम्ही जास्तीत जास्त प्रमाणावरती अजून, जसा मी ह्या नेरूळ आणि सीवूड्समध्ये राबवलेला आहे, असाच मोठ्या प्रमाणावरती अजून एक कार्यक्रम राबवण्याचा आमचा मानस आहे. पुढील येणाऱ्या कालावधीमध्ये अजून जास्तीत जास्त नागरिकांना सुविधा कशा पद्धतीने आरोग्याच्या देता येईल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि जास्तीत जास्त लोकांना सेवा कशी पुरवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
तर advMangalGharat यांनी सामाजिक बांधिलकी जपत आयोजित केलेल्या या उपक्रमाचे नागरिकांनी कौतुक केले. अशा प्रकारच्या शिबिरांमुळे समाजातील गरजू व्यक्तींना मोफत वैद्यकीय सेवा मिळण्यास मदत होते, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
आजच्याबद्दल बोलायचं म्हणजे आजचा जो कार्यक्रम सौ मंगला घरतने जो राबवला आहे, म्हणजे त्यांच्यामुळे जो आज सगळ्यांच्या सोयीसाठी, गरिबांसाठी मुख्य करून.
खूपच महत्त्वाचं आहे, म्हणजे माझ्यासाठी मी सांगते म्हणजे. आणि मंगलाताई ह्या सतर्क कार्यरत आहेत, अगदी कोऑपरेटिव्ह, म्हणजे त्यांचं सहकार्य असं. मी शेजारच्या सोसायटीत राहतो, त्यांच्यामध्ये मी चांगली पूर्वीपासूनच म्हणजे 10-15 वर्ष मी त्यांना चांगल्या बऱ्यापैकी ओळखते. त्यांचं अतिशय साधं राहणीमान आणि अगदी मनमोकळं, अगदी नुसता एक फोन जरी म्हटलं तरी त्या लगेच, म्हणजे माझा अनुभव सांगते, म्हणजे खूपच चांगले आहेत, म्हणजे त्या कार्य करतायत समाज म्हणजे सेवा वगैरे सगळ्यांसाठी, आणि त्यांची अशीच वाटचाल भरभराट होऊ दे त्यांच्यासाठी आणि त्यांनी हेच कार्य सांभाळावं. कार्यक्रम तर खूप मी सुरुवातीला उल्लेख केला तर खरंच खूप चांगलं झालं, म्हणजे असंच कार्य व्हायला पाहिजे म्हणजे समाजासाठी वगैरे कोणाला. ह्यामुळेच मला कळलं शिबिर अरेंज केल्यामुळे. म्हणजे खूप चांगलं, अगदी सुरुवातीला आल्यावर स्वागतही आमचं खूप चांगलं, अगदी मोठ्या मनाने अगदी मनमोकळं झालं आणि खूप चांगलं शिबिर राबवलेलं आहे.
16-13 वर्षापासून मंगलताई घरत आणि यांचे आमचे संबंध आहेत. मी सेक्टर 28, नवी मुंबई, नेरुल इथे रहिवासी आहेत आम्ही ते. मंगलताईबद्दल बोलायचं तर त्यांनी त्यांची जी राजकीय वाटचाल आहे त्याच्या राजकीय वाटचालीमध्ये त्यांनी सामाजिक बांधिलकी आणि आपल्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या याच्याकडे त्यांचं लक्ष जास्त असतं. राजकारण हे थोडंसं नंतरचा भाग आहे त्यांचा. मी त्यांच्या बाबतीत हे सांगू शकतो की त्यांनी जेवढी सामाजिक बांधिलकी राजकारणी क्षेत्रातील माझ्या संपर्कात जेवढे लोक आलेत आतापर्यंत, मी फार पूर्वीपासून भाजपचा कार्य करतो, पण मी ताईंच्या संपर्कात आल्यानंतर मी एक त्यांच्यात विशेष गोष्ट बघितली की त्यांनी सर्वप्रथम नागरिकांच्या समस्या आणि त्याचं निवारण हे प्रथम कसं मला साध्य करता येईल, त्या माध्यमातून त्यांचं जे कार्य आहे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि त्यांची आम्हाला वेळोवेळी मदत झालेली आहे. त्याबद्दल मी ताई यांचे खूप आभार मानतो. आणि असे जे त्यांचे सामाजिक उपक्रम आहेत, आमच्या प्रभागातही याच्या अगोदर भरपूर असे उपक्रम त्यांनी घेतले आहेत, त्यात आमचाही सहभाग असतोच. यापुढे त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी आणि या सामाजिक कार्यासाठी आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी आर्यवर्त फाउंडेशन आणि सेंटर फॉर साईट यांच्या सहकार्याचेही विशेष कौतुक करण्यात आले. भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमांचे आयोजन सुरू राहील, असे ॲडव्होकेट मंगल घरत यांनी सांगितले. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, nerul, Navi Mumbai.